महिला भगिनींसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी असे अनेक निर्णय राज्य सरकारने घेतले जे बाळासाहेबांना अपेक्षित होते. आणि कालच आपण पाहिलं की एक स्वप्नपूर्ती जी आहे, अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं हे देखील बाळासाहेबांचं स्वप्न होतं. तर तमाम करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर व्हावं. ते राम मंदिर देखील झालं, त्याचं लोकार्पण देखील आदरणीय मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालं. आणि खऱ्या अर्थाने एक स्वप्नपूर्ती काल आपण पाहिली. संपूर्ण मुंबईत नाही, संपूर्ण राज्यात नाही, तर देशभरामध्ये रामनामाचा जयघोष होता, जय श्रीरामचा आवाज सगळीकडे दुमदुमत होता. आणि मी म्हणेन की त्यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी राम मंदिराचं निर्माण, त्याचं लोकार्पण ही देखील एक बाळासाहेबांना सच्ची आणि खरी श्रद्धांजली या ठिकाणी ठरलेली आहे. आणि म्हणून ज्यांनी हे राम मंदिर उभं केलं, पाचशे वर्षाचा वनवास संपवला, त्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना देखील या महाराष्ट्रातल्या करोडो जनतेच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो. मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण स्वप्नवत वाटणारं राम मंदिर प्रत्यक्षात आल्यानंतर, प्रत्यक्षात रामलल्लाचं दर्शन त्या ठिकाणी मिळाल्यानंतर लोकांच्या भावना आपण पाहिलेल्या आहेत. सगळीकडे एक जल्लोष होता, जोश होता, दिवाळी होती. आणि म्हणून बाळासाहेबांची स्वप्न पूर्ती देखील काल झाली असं मी म्हणेन.
साहेब, आज उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.
उद्धव ठाकरे म्हणाले की शिवसेना ही माझीच आहे आणि शिवसेना पळवणाऱ्यांचा मी वध करणार आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे उद्धव ठाकरे यांनी नाशिकमध्ये.
त्यांना रामाने सद्बुद्धी द्यावी एवढंच मी म्हणेन, कारण आपल्या अहंकारापोटी बाळासाहेबांचे विचार ज्यांनी विकले, बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली ज्यांनी दिली, सत्तेच्या खुर्चीपायी, मोहापायी बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला दूर ठेवलं त्या काँग्रेसला मांडीवर घेतलं, काँग्रेसला डोक्यावर घेतलं, या करोडो महाराष्ट्रातल्या जनतेच्या बरोबर विश्वासघात केला, बेईमानी केली आणि निवडणुका एकाबरोबर, लग्न एकाबरोबर, संसार दुसऱ्याबरोबर, हनीमून तिसऱ्याबरोबर, हे असले धंदे ज्यांनी केले त्यांनी अशा प्रकारचं बोलणं त्यांना शोभत नाही. त्यांच्या अहंकारामुळे हे राज्य मागे गेलं, आम्ही सरकार पलटवून टाकलं, ते या राज्याच्या विकासासाठी आणि या राज्यातल्या मना जनतेच्या मनातल्या स्वप्नपूर्तीसाठी. त्यामुळे आज आपण पाहतोय की त्यांनी सर्व प्रकल्प बंद केले होते, ते आम्ही सुरू केले, त्याला चालना दिली. हे राज्य पुढे जात आहे, हे राज्याचा विकास होतोय आणि केंद्र सरकार देखील याला पाठ पाठबळ देत आहे. मोदी साहेब या सरकारच्या मागे ठामपणे उभे राहिलेले आहेत, गृहमंत्री उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून परवा दावोसमध्ये जवळपास तीन लाख छप्पन हजार कोटींची परदेशी गुंतवणूक आपल्या राज्यात आली.
तीन लाखापेक्षा जास्ती लोकांना रोजगार मिळणार आहे. हे या राज्याचं काम आहे, हे बाळासाहेबांना अभिप्रेत असं काम आहे. त्यामुळे त्यांनी बोलताना आत्मपरीक्षण करावं, आज त्यांच्यावर ही वेळ का आली याचं आत्मचिंतन करावं, आज त्यांना लोक सोडून का जाऊ लागले याचा त्यांनी विचार करावा. एका खुर्चीसाठी, एका सत्तेच्या खुर्चीसाठी मोहापायी त्यांनी पूर्णपणे वैचारिक म्हणजे त्याला म्हणतो व्यभिचार त्यांनी केला, विचार सोडले आणि त्याचं काय फळ मिळालं हे आपल्याला माहीत आहे. आणि आम्ही शिवसेना म्हणून बाळासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम करतोय, बाळासाहेबांची भूमिका आम्ही पुढे नेतोय, हिंदुत्वाची भूमिका आम्ही पुढे नेतोय. सावरकरांचा अपमान सहन करणाऱ्यांनी, सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांनी आम्हाला शिकवण्याची आवश्यकता नाही. आणि निवडणूक आयोगाने शिवसेना कुणाची आहे, धनुष्यबाण कुणाचा आहे हा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे मी याच्यात याच्यावर अधिक भाष्य करू इच्छित नाही.
वडीलोपार्जित.
आज रामाचा मुखवटा घालून फिरताय, तो मुखवटा मला फाडायचा आहे आणि भाजप मुक्त जय श्रीराम म्हणायचं आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले.
रामा ज्यांना अयोध्येमध्ये रामलल्लाची मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, राम मंदिराला ज्यांनी विरोध केला, रामाच्या अस्तित्वावर ज्यांनी प्रश्न केला, त्यांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
भाई आज भाई आज जिस तरीके से उद्धव ठाकरे ने भाई आज जिस तरीके से उद्धव ठाकरे ने कहा कि
संजय राऊत उद्धव ठाकरेंना रामाची उपमा देत आहेत. संजय राऊत उद्धव ठाकरेंना रामाची उपमा देत आहेत, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तुम्हाला रावणाची उपमा देत आहेत, त्यांना काय उत्तर द्याल?
राम आणि रावण कोण आहे सगळ्या जनतेला माहीत आहे. रावणाच्या लंकेचं दहन कोणी केलं तेही माहीत आहे. त्यामुळे आम्हाला जास्त काय बोलायचं नाही. अहंकारी रावण आणि अहंकारी राज्यकर्ते, जसं रावणाचं झालं, अहंकारी राज्यकर्ते असता कामा नये. राज्याचं हित कशात आहे ते लक्षात घेऊन राज्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे. आपल्या अहंकारामुळे, आपल्या इगोमुळे राज्याला खड्ड्यात घालण्याचं काम ज्यांनी केलं, लोकांना माहीत आहे रावणाची वृत्ती कोणाची आहे आणि रामाची वृत्ती कोणाची आहे.
भाई भाई जिस तरीके से आज उद्धव ठाकरे ने आज जिस तरीके से उद्धव ठाकरे ने कहा कि अयोध्या में राम भक्त जमा, अंधभक्त जमा थे और उसके साथ साथ कुछ लोग रावण हैं लेकिन राम का मुखौटा लगा के घूम रहे हैं पूरे देश भर में.
अरे जो जो राम का नहीं वो किसी काम का नहीं, मैंने अभी कहा है. और राम को, राम मंदिर को जिन्होंने विरोध किया, राम लल्ला के अस्तित्व पे जिसने सवाल खड़ा किया, ऐसे लोगों को राम लल्ला का नाम लेने का अधिकार नहीं. मैं इतना ही कहूंगा कि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का सपना नरेंद्र मोदी जी ने पूरा किया है. करोड़ों राम भक्तों का सपना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने पूरा किया है. ये सबको सपना लग रहा था. पाँच सौ साल का वनवास ये आदरणीय मोदी जी ने खत्म किया और राम लल्ला को मंडप में से, कुटिया में से मंदिर में उनका पुनर्स्थापन किया, उनकी प्राण प्रतिष्ठापना की. ये कल का जो दिन था एक ऐतिहासिक दिन था, सुनहरे अक्षरों में लिखा जाने वाला दिन था. लेकिन ये लोगों को क्या समझेगा, ये रावण वृत्ति के लोग राम को कैसे जानेंगे? और इसलिए मुझे और कुछ कहना नहीं, ये देश की जनता इनको सही जवाब देगी और सही उनको सबक सिखाएगी.
कल जिस तरीके से कल जिस तरीके से अलग अलग जगहों पर जुलूस जुलूस के आक्रमण हुए, जुलूस पर पत्थरबाजी हुई कल जिस तरीके से.
जरांगे पाटील जरांगे पाटलांचा मोर्चा पुण्यापर्यंत आलेला आहे, मुंबईत येऊ इच्छित आहेत ते. याकडे आपण काय नेमकी पावलं उचललीत? वंशावळाला देखील आपण आता मान्यता दिलेली आहे, काय सांगाल?
आपली बोलणं सुरू आहे का?
मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. ओबीसी समाज, इतर समाज कुणाचंही आरक्षण कमी न करता, त्यांना धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आहे. आणि त्यामुळे जसं जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार कुणबी दाखले, कुणबी प्रमाणपत्र, कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणावर शोधल्या, मोठ्या प्रमाणावर सापडल्या, त्याची प्रमाणपत्र वाटपाचं काम सुरू आहे. कॅम्प घेऊन आपण त्याचं वाटप सुरू केलेलं आहे. जवळपास एक दीड लाख लोक त्याच्यावर तीन पाळ्यांमध्ये, तीन शिफ्टमध्ये काम करतायत. आणि कुणबी जातीचे, कुणबी ज्या जुन्या नोंदी आहेत त्या शोधण्याचं काम त्यांनी केलंय. आणखी देखील कुणबी नोंदी अगदी निजामकालीन उर्दूमध्ये, फारसीमध्ये, मोडी लिपीमध्ये जे आहेत त्या शोधण्यासाठी देखील आपण सरकारने एक्सपर्ट नेमलेले आहेत. आणि मागासवर्ग आयोग पूर्णपणे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतोय. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर किंबहुना महाराष्ट्रामध्ये दीड लाख लोक तीन शिफ्टमध्ये काम करतायत, संपूर्ण प्रशासन काम करताय. गोखले इन्स्टिट्यूट, टाटा इन्स्टिट्यूट हे सगळे लोक त्याच्यामध्ये काम करतायत. आणि हा आयोगाचा अहवाल आल्यानंतर आयोगाचा अहवाल आल्यानंतर तात्काळ सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय कायदा करायचा आहे तो करण्याची पूर्ण तयारी सरकारची आहे. हा शब्द सरकारने दिलेला आहे. त्यामुळे त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये जी दाखल झाली आहे तिथे देखील एक सुदैवाने एक विंडो आपल्याला मिळाली आहे की तिथं देखील त्याच्यामधून मोठा दिलासा मराठा समाजाला मिळू शकतो. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत ओबीसीला असलेल्या सवलती देखील मराठा समाजाला देण्याचा निर्णय जो सरकारने घेतलाय त्याची अंमलबजावणी सुरू आहे.
डिटेलमध्ये आमचे मंत्री या बाबतीमध्ये तुमच्याशी व्यवस्थित सविस्तरपणे बोलतील, परंतु मी एवढंच सांगतो, सरकार पूर्ण सकारात्मक आहे. सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याच्या पूर्ण प्रक्रिया जी आहे ती आपण करतोय. त्या बाबतीत सर्वेक्षण सुरू आहे, त्याचबरोबर त्यांना प्रश्नावली दिलेली आहे, टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी आपली माहिती त्या सर्वेक्षण करायला येणाऱ्या अधिकाऱ्यांना अतिशय अचूक दिली पाहिजे. आणि मराठा समाजाला जे सुप्रीम कोर्टाने जे देवेंद्र फडणवीस यांच्या काळात आरक्षण दिलं होतं ते हायकोर्टामध्ये आम्ही टिकवलं होतं. दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. ते का रद्द झालं त्याच्यावर मी आता बोलत नाही. त्याच्यामध्ये कुणी कुणाची त्याच्यामध्ये हलगर्जीपणा आहे किंवा नीट प्रेझेंट करता आलं नाही, नीट पुरावे सादर करता आले नाही, त्याच्यावर मी आता बोलू इच्छित नाही. पण ज्या त्रुटी आणि जी निरीक्षणं सुप्रीम कोर्टाने नोंदवली त्याची पूर्तता आता मरा मागासवर्ग आयोग करणार आणि मराठा समाजाला न्याय सरकार देणार. आणि म्हणून आंदोलनकर्त्यांना माझी विनंती आहे, जर मरा सरकार सकारात्मक आहे, सरकार पूर्णपणे चर्चेमध्ये आहे, ज्या ज्या काही सूचना येतात त्याच्यावर सरकार काम करत आहे आणि म्हणून यामध्ये सर्वांनी संयम ठेवणं आवश्यक आहे. मराठा समाज बांधवांना देखील माझी विनंती आहे की हे सरकार देणार आहे, हे सरकार निर्णय घेणार आहे, त्यामुळे मराठा समाजाने देखील संयम ठेवून आंदोलनाची वाट न धरता या ठिकाणी सरकारला सहकार्य करणं आवश्यक आहे. आणि सरकारने दिलेला शब्द जो आहे मराठा समाजाला आरक्षण दे देणार आणि ते टिकणारं देणार, कायद्याच्या चौकटीत बसणार देणार, इतर ओबीसी इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता देणार, ही भूमिका आजही आमची कायम आहे आणि म्हणून सहकार्याची अपेक्षा सरकारची आहे.
भाई, शोभा यात्रा में कल शोभा यात्रा।
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.